शिवपुराणात सांगितलेले आहेत की चारधामला गेल्यानंतर तांदूळ आणि गंगाजल का नेतात? स्कंद पुराणामध्ये तीर्थांचे वर्णन केलेले आहेत की एक एक तीर्थांचे वेगवेगळे वर्णन केलेले आहेत. आपल्या भारत देशामध्ये चारधाम आहेत, त्यापैकी तीन धामच्या ठिकाणी तांदूळ नेतात. त्या तांदूळासोबत एक एक वस्तू चेंज करून नेले जाते. पहिले बद्रीनाथला तांदूळ नेतात तेव्हा बद्री विशालमध्ये भगवंताला जो भोग दाखवला जातो तो केशर भाताचा दाखवला जातो. आपण जर कधी बद्रीनाथला दर्शनासाठी गेलात तर बद्रीनाथला दोन गोष्टी जरूर घेऊन जाव्यात. एक, सफेद पोटलीमध्ये तांदूळ, दुसरी घरातून 7 मुठभर हरभऱ्याची डाळ घेऊन जावे. पहिले बद्री विशालला तुम्ही काही घेऊन जात असेल तर आपल्या घरातून भगवंतासाठी काही घेऊन जात असेल तर तांदूळ आणि सोबत हरभऱ्याची डाळ घेऊन जावे. दुसरे म्हणजे द्वारका. द्वारकामध्ये पण द्वारका आणि भेट द्वारका. द्वारकापुरीमध्ये जेव्हा तांदूळ घेऊन जाशाल, द्वारकापुरीमध्ये तांदूळासोबत मुद्रा नेली जाते. मुद्रा म्हणजे कोणताही एक शिक्का त्या तांदूळात टाकावा, पण नोट टाकायची नाही आहेत, केवळ शिक्का टाकायचा आहे. ही द्वारकाची गोष्ट आहे. भेट द्वारकाला जे तांदूळ दिले जाते, इथे केवळ 11 मूठभर तांदूळ दिले जाते. द्वारकामध्ये कितीही तांदूळ द्या, तिथे काहीच नाही आहे, पण केवळ भेट द्वारकामध्ये 11 मूठ तांदूळ दिले जाते. तिथे तांदूळाला लाल वस्त्रामध्ये दिले जाते. तुम्ही जे द्वारकामध्ये तांदूळ द्याल ते कोणत्याही वस्त्रामध्ये देऊ शकता, ते तुमच्यावर आहेत. पण भेट द्वारकामध्ये जे तांदूळ दिले जाते ते लाल वस्त्रामध्ये दिले जाते. तिसरी म्हणजे जगन्नाथपुरीमध्ये पण तांदूळाचे दान होते. जगन्नाथपुरीमध्ये जे तांदूळ दिले जाते त्या तांदूळासोबत श्रीफळ, ते पण पाणी असलेले, ते तांदूळासोबत दिले जाते. तर आता तिन्ही ठिकाणचे भाव समजून घेऊया. बद्रीनाथला जे तुम्ही तांदूळ दिले ते का दिले? भगवान शंकराने कालभैरवाला बोलावून ब्रह्माजीचे शिरच्छेद केले होते आणि ते ब्रह्माजीचे शिर पडून भगवान शंकराच्या हाताला चिपकले होते. तेव्हा भगवान शंकराने त्याच वेळेस चंद्रदेव आदी देवतांना विचारले की ह्या हाताचे निघतील कसे? भगवान शंकर जेव्हा बद्री विशालला पोहोचले, निज निवासला पोहोचले, तेव्हा भगवंताच्या हाताचे ते शिर ब्रह्माजीचे निघून गेले. त्यामुळे आजही हिंदू धर्मात ब्रह्मकपाली बद्रीनारायणमध्ये होते, कारण तिथे ब्रह्माजीचे शिर पडले होते. भगवान शंकराने त्याच वेळेस ब्रह्माजीला वर प्रदान केले की हे ब्रह्मदेव, आपले शिर ह्या बद्रीशला पडले आहेत, तर इथे ब्रह्मकपालीचे भाव राहतील. कोणी आपल्या पूर्वजांसाठी 7 पिढी, 11 पिढी, 21 पिढीमध्ये इथे बद्रीनाथला येऊन ब्रह्मकपाली करून गेला नाही तरीही एक अक्षताचा दानाही जर बद्रीच्या मंदिरात पोचला आणि अलकनंदाला पार करून कोणी बद्रीशला जाईल. त्यामुळे आजही बद्रीनाथला अलकनंदा पार करून जावे लागते. अलकनंदाला पार करून जो एक अक्षताचा दाना अर्पण करतो, जशी अलकनंदा पार होते तशी आपली कित्येक पिढ्या बिना पिंडाचे पार होऊन जाता. हा बद्रीनाथाचा भाव आहे. बद्रीनाथला जी हरभऱ्याची डाळ अर्पण केली आहे ती भगवान शंकराचा भाव ठेवून अर्पण केली आहेत. बद्रीनाथची जी भूमी आहेत ती भगवान शिवाची भूमी आहेत. ते शंकराचे घर होते. लक्ष्मीला पसंत आले होते, त्यामुळे ते लक्ष्मीला दिले होते. हरभऱ्याची डाळ भगवान शिवाचे भाव ठेवून अर्पण करतो तर आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी ह्या तिन्ही स्थानावर तांदूळाचे भाव आहेत. नंबर 4, चौथे स्थान आहेत रामेश्वरम. तिथे जलाचे दान होते. गंगाजल घेऊन जावे, भले एक छोट्याशा डब्बीत थोडेसे का होईना पण घेऊन जावे. रामेश्वरम मध्ये जलाचे दान करतात. हे तीर्थ असे आहेत, येथे दानाच्या महत्वाची सिद्धता प्राप्त होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावे की कधी नदीवर, घाटावर, तीर्थ ठिकाणांच्या नदीवर, जे तीर्थांच्या ठिकाणी घाट असतात त्या त्या ठिकाणी दीपदान अवश्य करावे. बिना दीपदानाचे कधीही वापिस येऊ नये. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.